नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण क्रिस्पी असे पोटॅटो वेजेस करणार आहोत. म्हणजे हे जे बटाटे घेतले हे धुवून घेतलेले आहेत, दोन बऱ्यापैकी मोठे बटाटे घेतलेले आहेत. तर याचे पहिले असे मी दोन भाग करणार. हे झाले आणि मग हे पालथे ठेवून याचे मी असे चार भाग करणार एकाचे. हे पहा, हे असे भाग केले आणि हे सगळे एका भांड्यामध्ये मी ठेवणार आहे. बटाटे धुवून घेतलेले आहेत चांगले, त्याच्या साली नाही काढलेल्या कारण सालीमध्ये पुष्कळ औषधी गुण असतात. तर हे आता हा दुसरा बटाटा घेऊ, एका चाकूनी घेतले तरी चालेल, असे करून पालथे करून असे करा चार भाग. म्हणजे हे ठेवायला आत सोपे जातात. हे आपण केले. आता पुढचे हे एका भांड्यामध्ये आपण घेतलेले आहेत. आता हा आपण हे घेतलेला आहे. ह्या पहिले टाईम आणि हे सेट करायचा. पहिले हा प्रीहीट करावा लागतो. तर साधारण एकशे ऐंशी डिग्री मी घेतलेला आहे, हे एकशे ऐंशी. आणि दुसरा आता हा टायमर, हा दहा मिनिटासाठी हा टायमर ठेवलेला आहे. हा पहा, हे इथे चालू झालं, लाल लाईट लागतो, ओ टी जी म्हणतात त्याला. आणि हा आता बंद करून ठेवला. हा दहा मिनटं असाच राहील. दहा मिनिटांनी त्याची बेल वाजते, टन कन असा आवाज येतो, त्यावेळी प्रीहीट पूर्ण झालं असं समजायचं. हे वेजेस करण्यासाठी आपण याच्यावर थोडंसं तिखट घालतोय, म्हणजे याच्यात जे मसाला पूर्ण राहतो त्या मसाल्यामध्ये हे तिखट आलेलं आहे. त्यानंतर थोडं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडं तांदळाचं पीठ घालणार आहोत आपण, थोडे ते पक्कड येण्यासाठी आणि ते दिसायला खरपूस व्हायला पाहिजे म्हणून थोडं मी घालतो तांदळाचं पीठ.
आणि त्यानंतर ते मिळून येण्यासाठी आपण थोडं तेल घालणार आहोत. खूप जास्ती तेल नाही घालायचं आहे. हे असं थोडंसं तेल त्याच्यामध्ये, ही अर्धी पळी जेमतेम तेल आहे. आणि त्यानंतर हे मिक्स करायचे. हे पहा, असे छान मिक्स होऊ देत. सगळ्या सगळीकडून त्याला लागलं पाहिजे. बटाट्याची सालं खूप औषधी असतात. अगदी जखम खूप भाजलेलं असलं ना तरी बटाट्याच्या सालीने ते कमी होतं. काही त्याच्यात छान चांगले औषधी गुणधर्म आहेत. हे पहा, हे आता हे छान हा सगळा मसाला मिसळला, सगळ्या फोडींना ते तिखट मीठ वगैरे जे काही आहे ते सगळं व्यवस्थित लागलेलं आहे. आणि हे आता आपण ह्या ट्रेमध्ये ठेवणार आहोत. ट्रेमध्ये आता हा ट्रे आहे आपला. ट्रेमध्ये हे पहा, हे याप्रमाणे असे पसरून ठेवायचे आहेत, असे ओळीने हे सगळे ठेवायचे आहेत. हे पहा, हे आता सगळे आपण व्यवस्थित मांडून घेतलेले आहेत. आणि आता हा प्रीहीटचा आवाज आला की हा ट्रे आपण ह्या ओ टी जीमध्ये आज जी रॅक आहे, ही जी रॅक आहे या रॅकवर आपण ठेवणार आहोत. आता याची बेल झालेली आहे, ह्या प्रीहीट झालेला आहे. आणि हा जो ट्रे आहे हा आता आपण हे उघडणार दार आणि याच्या आत ठेवणार आणि हे दार बंद करणार. आणि आता इथे आपण टाईम देताना ही वीस मिनिटाची टाईम दिलेली आहे. हे पहा, ट्वेंटी मिनिट्स. वीस मिनिटांनी ही बेल वाजेल आणि बेल वाजली की हे झालं असं समजायचं. एक दोन तीन मिनटं आधी तुम्ही काढून थोडंसं ते चांगलं शिजलं आहे की नाही हे बघू शकता. तर याप्रमाणे हे आत ठेवलेलं आहे. छान बघूया आता कसे काय होतात ते. शून्याच्या जवळ आलं आहे आता, तर आता त्याचा आवाज होईल, टिनकन असा आवाज येतो म्हणजे ते पूर्ण झालं असं समजायचं. आणि बेल झाली, हा पहा ताजा आवाज आला टणकन. आणि मग तो लाईट, जो बेलचा लाईट असतो त्याचा हीटरचा, हा इथला हा बंद होऊन जातो. हे पहा, आता हे वेजेस कसं छान खरपूस सगळीकडून भाजलेलं आहे. असं एक छान त्याला थोडंसं पुट पुटिंग आलेलं आहे छानपैकी. हे पहा, आणि हे आता आपण सॉस बरोबर खाणार सगळे.
घरी केलेली वस्तू जितकी शुद्ध आणि छान मिळेल तेवढी बाहेर होऊ शकत नाही, म्हणून घरीच करा.